जत तालुका संख येथे भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन समारंभ 26 जानेवारी 2025 रोजी रविवारी सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी मुख्य शासकीय ध्वजारोहण श्रीमती रोहिणी शंकरदास, अप्पर तहसीलदार संख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सैनिक व श्री गुरुबसव विद्यामंदिर ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापिका सौ कविता पाटील, राजारामबापू पाटील माध्यमिक प्रशाला ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक IB Kannure, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी वृक्षारोपणही करण्यात आले. तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. तसेच 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून संख अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात 125 वृक्षाचे वृक्षारोपण रोहिणी शंकरदास यांच्या हस्ते माजी सैनिक, प्रतिष्ठित नागरिक, अनेक मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहणासाठी आलेल्या मान्यवरां संखचे उपसरपंच सुभाष पाटील, माजी सैनिक सुभेदार बापू माने, सर्व माजी सैनिक किरण पाटील, सर RB Patil, उमदीचे पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, पत्रकार बंधू, इतर मान्यवरांच्या अपर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित श्रीमती रोहिणी शंकरदास, अपर तहसील कार्यालयाचे कर्मचारी प्रमोद बापू कांबळे, महसूल सहाय्यक SP Sonole, महसूल सहाय्यक निखिल गोसराडे, महसूल सहाय्यक अपर तहसील कार्यालय संख श्रीरंग सुरेश जाधव, मंडल अधिकारी संखचे तलाठी पंकज कांबळे, तलाठी संख उपसरपंच सुभाष पाटील, माजी सैनिक सुभेदार बापू माने, हवालदार अब्बास सय्यद, सर्व माजी सैनिक, सेवानिवृत्त रेल्वे पोलीस HI Shaikh, आरोग्य विभागाचे अधिकारी, गुरुबसव विद्यामंदिर ज्युनियर कॉलेजच्या मुख्याध्यापिका कविता पाटील, राजारामबापू पाटील माध्यमिक प्रशाला ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक IB Kannure, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक, उमदी पोलीस स्टेशनचे पोलीस, राजकीय व अनेक मान्यवर ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला.